मी जे तीन दगडांची चूल हे विमल मोरे यांचं पुस्तक वाचलं ते त्यावेळी वाचलं असतं तर या लेखातला भूतकाळ वेगळा झाला असता. पण जर तर आपल्या हातात नसतं. घरातल्या माणसांप्रमाणेच घरातल्या वस्तूंवरही आपलं तेवढंच प्रेम असतं. मुंगी कणकण साठवून लागणारी बेगमी तयार करून ठेवते. माणूस तर बुद्धिमान प्राणी आहे, तो साठवणूक करणारच. पण मला वाटतं यात स्त्रिया जरा जास्त बुद्धिमान असाव्यात, कारण शॉपिंग करणं हे न आवडणारी बाई शोधूनही सापडणार नाही. आवश्यक अनावश्यक खरेदी करण्यात त्यांचा हातखंडा असतोच. नवीन वस्तूंमुळं पूर्वीच्या त्याच प्रकारच्या वस्तू म्हणजे अडगळ झालेल्या असतात, पण त्याही त्यांना जपून ठेवायच्या असतात. कुठंतरी उपयोगी पडतील म्हणून असेल किंवा त्याची चांगली किंमत येईल म्हणून असेल. बायकांचा जीव या वस्तूंमध्ये नेहमी गुंतलेलाच असतो. माझी मैत्रीण शोभा ही फार हौशी. तिचा एक छंद होता, भरपूर जुने कपडे साठवायचे आणि त्यावर बोहारणीकडून भांडी घ्यायची. मलाही तिनं तसा सल्ला दिला. मी म्हटलं, चला संसार वाढवूया. नवीनच लग्न झालं होतं. इकडचं तिकडचं ऐकून माझा असा समज झाला होता की घरात भरपूर साहित्य असलं, भरपूर भांडीकुंडी असली म्हणजे चांगला संसार. शोभानं घेतलेली भांडी पाहून स्त्री सुलभ वृत्तीनं मलाही मोह झाला आणि मीही कपडे साठवायला सुरुवात केली. चंद्रकोरीप्रमाणे माझा गठ्ठा हळूहळू वाढू लागला. बरेच दिवस गेले आणि एके दिवशी शोभानं बोहारणीला माझ्याकडं पाठवलं. काखेत कपड्याचं गाठोडं, डोक्यावर भांड्यांची गच्च वेताची टोपली, पाठीमागून पाय ओढत असलेलं बारा तेरा वर्षाचं पोर, अशी ती हजर झाली. मला त्या टोपलीला हात लावायला सांगून आपला पसारा पसरून ती ऐस पैस बसली. पहिल्यांदा तिनं मला पाणी मागितलं. तांब्याभर पाणी ती गटागटा प्यायली. पोर उपाशी आहे, काही खायला असेल तर द्या असं म्हणाली. मी त्याला पोळी भाजी दिली. एका बाजूला बसून तो ती खाऊ लागला. त्यानंतर मी माझा गठ्ठा तिच्या ताब्यात दिला. सगळे कपडे तिनं चेक करून घेतले आणि एक छोटासा डबा मला दिला. मला आश्चर्यच वाटलं, एवढ्या मोठ्या गठ्ठ्याच्या बदल्यात एवढासा डबा. जरासं बोलल्यानंतर डबा जरा मोठा झाला, पण मी खुश होते. पैशाशिवाय वस्तू घरात आली होती, जणू ती माझी कमाईच होती. कपडे तर अडगळीतच होते, त्यामुळं ते गेल्याचं दुःख नव्हतं. एके दिवशी शोभा जेव्हा घरी आली तेव्हा तो डबा पाहून हसायलाच लागली. मला म्हणाली, पुढच्या वेळेला बोहारीण येईल तेव्हा मी स्वतःच येते आणि बघ तुला किती भांडी घेऊन देते ते. आणि पुन्हा तिच्या आग्रहामुळं नवीन गठ्ठ्याची सुरुवात झाली.
या गठ्ठ्यानंही हळूहळू बाळसं धरलं. त्याची जबाबदारी माझ्यावरच होती. यांचे चांगले कपडे खराब झाल्यासारखे वाटत होते म्हणून बाजूला काढू लागले. संसार वाढण्याचं भूत डोक्यात शिरलं होतंच. बऱ्याच दिवसानंतर एका दुपारी शोभा बोहारणीला घेऊन हजर झाली. शोभानं आपल्या बोलक्या स्वभावाला अनुसरून गोड बोलून आणि अधिकारवाणीनं तिच्याकडून मला बरीच भांडी घेऊन दिली. मी पुन्हा हरखले. पण खरं सांगू का, काहीतरी हरवल्यासारखं, चुकल्यासारखं वाटत होतं. पहिली गोष्ट म्हणजे हे फार वेळखाऊ प्रकरण होतं आणि दुसरं, त्या बिचाऱ्या बोहारणीबरोबर हुज्जत घालणं मला अजिबात पटत नव्हतं. त्यानंतर मात्र मी ठरवलं की यांचे कपडे गरजूंना द्यायचे आणि कामवाल्या मावशींना देऊन राहिलेल्या साड्या तशाच ठेवायच्या. आधुनिक जगात वावरत असताना आपल्या बऱ्याच रूढी परंपरा आजही टिकून आहेत. त्यातली एक म्हणजे लग्न समारंभात किंवा काही कार्यक्रम असेल तर महिलांची होणारी साड्यांची देवाणघेवाण. गरीब असोत किंवा श्रीमंत, हा प्रकार सर्रास सगळ्यांच्यात चालतो. एकदा टी व्हीवर एक ऊस तोडणी करणाऱ्या कामगार बाईची मुलाखत चालू होती. ती सांगत होती की मुलीच्या लग्नात दोन लाख कर्ज काढलं आणि त्यातले पन्नास हजार नातेवाईक आणि आप्तस्वकीयांच्या साग्रसंगीत पाहुणचारात गेले, पण मानापमानाच्या भीतीनं हा खर्च करावा लागला. इथं गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित या सगळ्यांमध्ये ही प्रथा चालते. मध्यमवर्गीय तरी याला अपवाद कसे असतील? माझ्याकडेही अशा बऱ्याच साड्या जमल्या होत्या. नव्या नवरीला म्हणून त्या काळच्या प्रथेप्रमाणे जरीकाठी साड्याही जास्त होत्या. मध्ये काही वर्ष गेली. बोहारणीचा विषय मी मनातून काढून टाकला. कामवाल्या मावशींना साड्या देत होतेच, पण जरीच्या साड्यांचं करायचं काय? मान म्हणून एक दोनदा नेसून ठेवलेल्या त्याचं काय? एकदा कामवाल्या मावशींना मी एक भरजरी साडी दिली तर त्या नको म्हणाल्या. ही नेसली तर पाहुणे म्हणतील की चोरून आणलीस, तुम्ही साधीच साडी द्या. हाही अनुभव अस्वस्थ करणारा होता. एक दिवशी अशीच कपाट आवरत होते. मनात एकदम विचार आला की साड्या अनाथाश्रमात दिल्या तर? हा पर्याय मला योग्य वाटला. त्याप्रमाणे एके दिवशी सगळ्या साड्या काढल्या, चाळीसभर भरल्या, पॅकिंग करून ठेवलं. खरं तर या सगळ्या साड्या नव्यातच मोडणाऱ्या होत्या. यांना सांगितलं की मी या सगळ्या साड्या अनाथाश्रमात नेऊन देणार आहे, पण हे भडकलेच माझ्यावर. म्हणाले, जणू काही नवीन साड्या नेऊन देतीयस अशा थाटात सांगतीयस. खरं म्हणजे आमचा संसार सुरू होऊन जेमतेम सात आठ वर्षात झाली होती आणि नवीन साड्या नेऊन देण्याची मी कल्पनाही करू शकत नव्हते.
मला यांचं थोडं आश्चर्यच वाटलं. भले त्यांची नवीन साड्या देण्याची तयारी असेल, पण मला मात्र आता असं करावंसं वाटलं. आपण काही पाप करत नाही किंवा काही वाईट करत नाही अशी मनाशी खूणगाठ बांधून मी यांना न सांगताच अनाथाश्रमात जायचं ठरवलं. एके दिवशी रिक्षा बोलवली, साड्यांच्या पिशव्या रिक्षात ठेवल्या आणि अनाथाश्रमाकडे गेले. रिक्षा थांबवून एके ठिकाणी दहा डझन केळीही घेतली. अनाथाश्रमात काम करणारी माणसं मनापासून योगदान देणारी होती. स्वार्थ बाजूला ठेवून अनाथांसाठी वाहून घेणारी होती. अनाथ म्हणून प्रेम देणारी होती. अशाच एका आश्रमात मी गेले. तिथं गेल्यावर तिथल्या अधीक्षिकेनं माझं स्वागत केलं. चांगल्या बोलल्या, रुजू व्यक्तिमत्वाच्या दिसत होत्या. मी जे काही नेलं होतं ते त्यांच्यापुढं मांडलं. त्यांना त्याचा आनंद झाला. त्यांच्या शेजारीच त्यांच्या दोन मदतनीस थांबल्या होत्या. त्यातील एकीला त्यांनी केळी आत नेऊन ठेवायला सांगितलं. दुसऱ्या होत्या त्यांना कुणाचं तरी नाव घेऊन तिला बोलवून आणायला सांगितलं. थोड्याच वेळात तिथं दोन छान मुली आल्या. साधारण अठरा वर्षाच्या असतील. मला त्या बाई म्हणाल्या, तुम्ही अगदी वेळेवर आलात. पुढच्याच आठवड्यात हिचं लग्न आहे. तुमच्या साड्या तिला उपयोगी पडतील. नंतर त्या मुलीला त्यांनी त्यातल्या तिला आवडलेल्या पाच सहा साड्या बाजूला काढून ठेवायला सांगितलं. त्या दोघींनी मिळून त्या बाजूला काढून ठेवल्या आणि बाई जाऊ का असं विचारून त्या निघून गेल्या. त्या दोघींच्या पाठमोऱ्या आकृत्या माझ्या मनात अनेक प्रश्न ठेवून गेल्या. जीवनाचे किती प्रकार या जगात आहेत ना? प्रत्येक सजीव जगत असतोच, पण तऱ्हा जगण्याच्या वेगवेगळ्या आहेत. आईवडिलांच्या मायेबद्दल अज्ञान असलेल्या या मुलींच्या मनात त्यांच्या मायेबद्दल काय कल्पना असतील? कुठल्या तरी अज्ञात गोष्टीला आपण मुकलो आहोत याची क्षणोक्षणी जाणीव त्यांना होत असेल. अनाथाश्रमाच्या रूपानं त्या जाणीवेवर अल्पसं पांघरून पडलं तोच काय तो त्यांना दिलासा. पण जगणं मात्र मनात एक शल्य घेऊनच. मला भरून आल्यासारखं होत होतं, पण मी ते आवरलं. ती मुलगी जाताना माझ्याकडं नम्रपणे बघून हसली. तिच्या या कृतीनं मला अगदी गलबलून आलं. इकडचं तिकडचं बोलून झाल्यावर त्या बाईंचा निरोप घेऊन मी उठले. गरज नसताना त्यांनी माझे आभार मानले. मी निघाले तेव्हा त्या मला म्हणाल्या, थांबा, तुम्हाला रिसीट देते. मी विचारलं, कसली? त्यावर त्या म्हणाल्या, साड्यांची. मला आश्चर्यच वाटलं. मी म्हणाले, नको, मी काही नवीन साड्या दिल्या नाही आहेत. मग त्या म्हणाल्या, केळीची देऊ? मी म्हटलं, नको. मग त्यांनी सांगितलं, इथं कोणी काही आणून दिलं की हक्कानं रिसीट मागून घेतात. दानधर्म केल्याची पोहोच हवी असते त्यांना. मला खरोखर नवल वाटलं. त्यानंतर काही दिवसातच वर्तमानपत्रात त्या मुलीच्या लग्नाचा फोटो होता. जोडा एकमेकांना अनुरूप होता. फोटोतही तिच्या चेहऱ्यावरचं समाधान स्पष्ट दिसत होतं.
तिच्यावर प्रेम करणारी, तिच्या हक्काची माणसं तिला मिळाली होती. त्यामुळं चेहऱ्यावर तृप्तीचे भाव होते. तर ही झाली पूर्वीची गोष्ट. अलीकडं शोभासह आम्हा सगळ्या मैत्रिणींचा ओढा कॉटनकडं असल्यामुळं साठा गठ्ठा होत नाही. कॉटन कसं चांगलं आहे ते आता कळतं. त्यात शारीरिक स्वास्थ्य आणि भावनिक रिचनेस जाणवतो. या सगळ्यात महात्मा गांधी किती ग्रेट होते, त्यांचे सगळे विचार किती अमूल्य होते हेही जाणवतं. सामान्य माणसांना त्यांचे विचार समजायला वेळ लागणार हेही कळतं. तर मी काय सांगत होते की नुकतंच मी विमल मोरे यांचं तीन दगडांची चूल हे पुस्तक वाचलं. मन हेलावून गेलं. मनात अपराधीपणाची भावना दाटली. त्यांनी त्या पुस्तकात समाजाच्या समस्या मांडल्यात. कल्पनेपलीकडचं दारिद्र्य, उपासमार, अशिक्षितपणा यांनी ग्रासलेले लोक, सतत गावोगावी फिरण्यामुळं मुलांना शाळेत घालण्याचा प्रश्नच नाही. वस्तीही गावाबाहेर पाळ ठोकून, अस्थिरतेमुळं कायम बिऱ्हाड पाठीवर. आपण ऐकतो ती स्त्रियांची भांडी अशी आरोळी, पण तिच्या आड काय वेदना दडली आहे हे आपल्याला माहीत नसतंच. ही बाई सकाळी घरातून बाहेर पडते अक्षरशः उपाशीच. साधा चहासुद्धा तिनं घेतलेला नसतो. पदरात भाकरी बांधून घेणं तर दूरची गोष्ट. ओझ्याची पाटी घेऊन गावातल्या स्टँडवरती येते. तिथनं बसनं एखाद्या गावी जाऊन गल्लोगल्ली फिरून कपड्यावर भांडी विकते. पोटातली भूक ती पाण्यावर शमवत असते. एखादी गिऱ्हाईक बाई दयाळू भेटली तर तिला भाकरी मिळते, नाहीतर संपूर्ण दिवस ती उपाशीच असते. संध्याकाळी परतताना स्टँडवर एखादा वडापाव घेते आणि तेच तिचं उदरभरण होतं. इथंच तिची कहाणी संपत नाही. घरी गेल्यावर घरात काही बाई शोधून स्वयंपाक करून पोरांना, नवऱ्याला ती जेवू घालते. काही वेळा व्यसनाधीन नवऱ्याचा मार खाते आणि थकलं भागलं शरीर घेऊन झोपायचा प्रयत्न करते आणि पुन्हा सकाळी उठून अशा परिस्थितीत दुसरं गाव गाठते. अशी ही बोहारीण. मला हिची कहाणी आधी माहीत असती तर मी निश्चितच तिच्याशी प्रेमानं वागले असते, तिला पोटभर जेवू घातलं असतं. कोरड्या घशानं दिलेली भांडी ही आरोळी आपल्या घराघरात घुमते खरी, पण मनामनात असं म्हणतात की जगणं माणसाला खूप काही शिकवून जातं. दिवसभर उपाशी पोटी डोक्यावर ओझं घेऊन ती गल्लोगल्ली फिरत असते. जगण्यानं तिला भूक मारायला शिकवलं, जगण्यानं तिला सहनशीलता शिकवली, जगण्यानं तिला मुलांना जगवणं शिकवलं. जगणं सुंदर, जगणं स्वच्छंदी, जगणं फुलपंखी, जगणं समृद्ध हे फक्त कवितांमध्ये बंदिस्त झालंय का? ते प्रत्यक्षात येणार कधी आणि कसं?